Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. आषाढ पौर्णिमेची पहिली घटना म्हणजे तथागत भगवान बुद्धांची जन्मदाता आई महामाया हिला गर्भधारणा होणे. अडीच हजार वर्षापूर्वी या भारतामध्ये छोटे मोठे राजे राज्य करीत असत. या राज्यांमध्ये एक शुद्धोधन नावाचे कपिलवस्तूचे राजे झाले. या शुद्धोधन नावाच्या राजाला एक महामाया नावाची राणीसुद्धा होती. महामायाच्या लग्नाला अनेक वर्ष होऊन गेलीत, परंतु तिला एकही मूलबाळ झालेलं नव्हतं. तिची तीव्र इच्छा होती की राजा शुद्धोधनाचा वंश हा पुढे जावा आणि म्हणून ती कपिलवस्तूमध्ये एक उत्सव साजरा केला जात असते. वप्रमंग वप्रमंगल नावाचा उत्सव साजरा केला जात असते. या उत्सवाला साजरा करण्याचं ती ठाणते. ती इच्छा करते की हा उत्सव आपण साजरा केला पाहिजे. आणि आषाढ पौर्णिमेच्या अगोदर सात दिवसा अगोदर हा उत्सव सा सुरू होते. ते आषाढ पौर्णिमेपर्यंत उत्सव राहत असते. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी महामाया ही पहाटे उठून आंघोळ करून छान कपडे वस्त्र परिधान करून ती स्वतःला दागदागिन्यांनी अलंकृत करते आणि हजारो सोन्याची नाणी <clears throat> गोरगरिबांना ती दान करत असते. त्या दिवशी रात्रीच्या वेळेस जेव्हा ती आपल्या कक्षामध्ये झोपायला जाते तेव्हा राजा शुद्धोधन आणि महामाया हे एकत्रित येतात. त्यांच्या एकत्रित आल्यामुळे महामायाला गर्भधारणा होत असते आणि त्या रात्री ती आपल्या शयनकक्षामध्ये ती झोपलेली असते. तेव्हा पहाटे पहाटे तिला असं स्वप्न दिसते की काही देवता लोक तिच्या शय्येला उचलून हिमालया पर्व हिमालय पर्वताच्या पायथ्याशी घेऊन जात आहे आणि तिथे एक छोटं सुंदर सरोवर आहे. त्या सरोवरामध्ये काही देविया देव्या म्हणजे स्त्रिया या तिला उचलून घेऊन जातात. त्या सरोवरमध्ये तिला आंघोळ घालतात, तिला छान तयारी करून देतात आणि पुन्हा तिला तिच्या शय्येवर आणून बसवतात. तेव्हा एक सुमेध नावाचा बोधिसत्व महामायेजवळ येतो आणि महामायाला म्हणतो की माझ्या शेवटचा जन्म या भूतलावर घेण्याची इच्छा आहे, काय तू माझी माता होशील का? महामाया लगेच हो म्हणते आणि हो म्हटल्याबरोबर तिची झोप खुलते. सकाळी पहाटे पहाटे सर्वप्रथम ती आपलं स्वप्न ही राजा शुद्धोधनाला सांगते. राजा शुद्धोधन या स्वप्नाचा निष्कर्ष काढू न शकल्यामुळे आठ पुरोहितांना बोलावून घेत असतात आणि ते आठ पुरोहित या स्वप्नाचं <clears throat> असं निष्कर्ष काढतात की राजन, आपल्याला पुत्रप्राप्ती होणार आहे आणि हा जो पुत्र आहे तो जर गृहस्थ राहिला तर चक्रवर्ती सम्राट होणार आणि जर का त्यांनी गृहत्याग केला तर तो बुद्ध होणार. अशा प्रकारची राजकुमार सिद्धार्थ गौतमांची भविष्यवाणी हे आठ पुरोहित करीत असतात. तो दिवस म्हणजेच आषाढ पौर्णिमेचा दिवस होय. ही पहिली घटना तथागत भगवान बुद्धांच्या जीवनातील आहे. नमो बुद्धाय, जय भीम.